ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे बिना चप्पल मंदिरात का गेले पाहिजे, नग्न पायांनी मंदिरात जाण्याचे काय फायदे होतात. तर ही वस्तू आपण एका कहाणीद्वारे समजून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. तर आधीच्या काळामध्ये होम आणि यज्ञ मोठ्या प्रमाणात केले जायचे आणि तिथे एक घंटा बांधलेली असायची. जसा यज्ञ पूर्ण व्हायचा घंटा आपोआप वाजायची, कुणीही न वाजवता ती घंटा आपोआपच वाजत होती. तर एकदा पांडवांनी मोठा यज्ञ केला आणि त्यात घंटा मात्र वाजली नाही. युधिष्ठिरांनी ब्राह्मणांना विचारले, ब्राह्मण देवता, यज्ञ पूर्ण झाला आहे, मग घंटा का वाजली नाही? तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले, आम्ही यज्ञ तर चांगला केला आहे, पण माहीत नाही की घंटा का वाजली नाही. तेव्हा तेथे उपस्थित एक ब्राह्मण म्हणाले की यज्ञ दोन प्रकारचे असतात. एक यज्ञ ज्यात अग्नीला आहुती दिली जाते, त्यात अग्निदेवता प्रसन्न होतात, आणि दुसरा यज्ञ तो असतो की ज्यात भंडारा केला जातो आणि लोकांना जेवू घातले जाते. ब्राह्मण म्हणाले, महाराज, येथे दोन्ही यज्ञ आपण केले आहेत, एक आहुतीचा आणि दुसरा भंडाऱ्याचा. मला वाटत आहे की भंडाऱ्यात कोणीतरी उपाशी राहिले आहे. आता आपल्याला त्या उपाशी व्यक्तीला शोधावे लागेल. त्या व्यक्तीला शोधण्यासाठी पांडव नगरात गेले. ते नगराचा कानाकोपरा शोधू लागले. तेथे त्यांना एक झोपडी दिसली आणि त्या झोपडीमध्ये एक साधू बसले होते. पांडव तेथे गेले आणि त्यांनी मोठ्या नम्रतेने विचारले, साधू महाराज, तुम्ही भोजन केले का? ते म्हणाले, नाही, मी भोजन करणार नाही. तेव्हा पांडव म्हणाले, भंडाऱ्यात भोजन तुम्ही करणार नाही? नाही, मी तेथे भोजन करणार नाही, कारण मला एकशे आठ अश्वमेधांचे पुण्य जिथे दिले जाते तिथेच मी भोजन करतो. तुम्ही मला एकशे आठ अश्वमेध यज्ञाचे पुण्य द्या, मी भोजन करेल. पांडवांनी विचार केला, आपण जीवनात पहिल्यांदाच एवढा मोठा यज्ञ करत आहोत आणि याला कुठून एकशे आठ यज्ञाचे पुण्य देणार? पांडव तेथून निघून गेले. परत आल्यावर द्रौपदीने विचारले, कोणी भेटले का? पांडव म्हणाले, हो, एक साधू भेटले, पण त्यांना एकशे आठ अश्वमेध यज्ञाचे पुण्य हवं आहे. द्रौपदी म्हणाली, ठीक आहे, मी घेऊन येते ते साधू बाबांना.
द्रौपदीला घेऊन जाण्यासाठी एक रथ मागवण्यात आला, परंतु तिने रथात बसायला नकार दिला. ती बिना चप्पल आणि नग्न पायांनी संतांच्या दारात पोहोचली. तेथे जाऊन ती बाबांना विनंती करू लागली, बाबा, भंडारा केला आहे, तुम्हाला भोजनासाठी न्यायला आली आहे. साधू म्हणाले, द्रौपदी, तुला माहीत नाही का, मला एकशे आठ अश्वमेध यज्ञाचे पुण्य हवे असते, तेव्हाच मी तेथे भोजन करतो. द्रौपदी म्हणाली, हो बाबा, घ्या तुम्ही पुण्य, मी संकल्प तोडते आणि एकशे आठ अश्वमेध यज्ञाचे पुण्य मी तुम्हाला देते. साधू म्हणाले, द्रौपदी, तुझ्या पतीने तर कधी एवढे यज्ञ केले नाहीत, तर तू कधी केलेस? तेव्हा ती म्हणाली तेव्हा ती म्हणाली बाबा, मी माझ्या कृष्णाच्या तोंडून ऐकले आहे, जर कोणतीही व्यक्ती आपल्या घरातून निघून संतांच्या दारात, मंदिरात किंवा जेथे कथा चालू असेल, तसेच एखाद्या तीर्थस्थानी चालत जाते, जेवढे पावलं ती व्यक्ती चाललेली असते तेवढे अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य त्यांना मिळत असते. आणि द्रौपदी म्हणाली, बाबा, मी तुमच्या दारात अठरा हजार पावले चालून आली आहे, त्यातून एकशे आठ अश्वमेध यज्ञ मी तुम्हाला देते. साधू उठून उभे राहिले आणि द्रौपदी सोबत गेले. भोजन केले आणि यज्ञाची घंटा वाजली. मित्रांनो, हेच आहे कारण मंदिरात चप्पल न घालून जाण्याचे. कारण आपण जेवढे पावले चालत मंदिरात, तीर्थक्षेत्री, कथेच्या ठिकाणी अथवा एखाद्या संत महात्मांच्या दारात जातो, तेव्हा जेवढे पावले आपण चालतो तेवढे अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अवश्य करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.